नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बटाट्याची चमचमीत अशी रस्सा भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे 3 बटाटे घेतले आहे. त्याचे काप आपल्याला करून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते कापू शकता. मी थोडेसे मोठ्या फोडी ठेवणार आहे आणि याचे सालं मी काढणार नाही आहे, कारण सालासकट जर भाजी केली तर त्याची टेस्ट ही एकदम वेगळी लागते आणि छानही लागते. तर त्यासाठी मी इथे 2 टोमॅटो घेतलेले आहेत छोटेसे आणि इथे कांदा घेतलेला आहे. हे आपल्याला बारीक कापून घ्यायचं आहे. या प्रकारे बारीक आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे. आता टोमॅटोही आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. ही भाजी खूप सुंदर लागते आणि टेस्टीही लागते. आता इथे हे आलं लसूण आहे, याची पेस्ट करायची किंवा मग हे मी ठेसून घेणार आहे. तर आता यामध्ये 2 पळ्या मी हे तेल टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल किती पाहिजे ते टाकू शकता. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मी सर्वप्रथम मोहरी टाकणार आहे. थोडेसे जिरे घालायचे आहेत. आलं लसूण, त्यानंतर कांदा घालायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर आता टोमॅटो आपल्याला त्यामध्ये परतून घ्यायचा आहे. चांगला मऊ शिजू द्यायचा आहे तो. थोडा वेळ मी त्यावर झाकण ठेवते, म्हणजे पटकन टोमॅटो आपला हा शिजला जाईल.
एकदा हलवून घ्यायचं टोमॅटो. शिजला आहे की ते पाहायचं आहे. चांगला मऊ झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आता मसाले घालून घ्यायचे आहेत. तर मी त्यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला घालणार आहे. हळद घालायची आणि अर्धा चमचा धना पावडर, 1 चमचा हे लाल तिखट टाकले. हे कमी तिखट आहे थोडं, म्हणून जरा तिखटवालं थोडंसं घालणार आहे. हे आता सर्व हलवून घ्यायचं आहे आणि परत झाकण आपल्याला त्यावर ठेवायचं आहे. आता यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे. हलवून घ्यायचं आहे एकदा परत आणि झाकण ठेवायचे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कापलेले बटाटे आपल्याला आता यामध्ये घालून घ्यायचे आहेत. हलवून घ्यायचे चांगलं. हे 2 ग्लास पाणी मी यामध्ये घेतलं आहे आणि ते आता गरम करून घेणार आहे. आता यामध्ये हे पहा, याला तेल सुटलेलं आहे आणि आता यामध्ये मी ते गरम पाणी घालून घेणार आहे. पाणी गरम झालेलं आहे, शिजण्यासाठी पाणी लागणार आहे. इथे मी 2 ग्लास यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि आता त्यावर शिजेपर्यंत झाकण ठेवून घ्यायचे आणि गॅस हा बारीक करायचा आहे. भाजी शिजली की नाही ते पाहतेय. हे पहा, अजून थोडासा वेळ आहे, तसं भाजी शिजतच आलेली आहे, पण मी थोडा वेळ अजून ठेवणार आहे. तोपर्यंत ही भाकरी भाजून घेणार आहे. एकच भाकरी अशी मोठी केली आहे की एका भाकरीमध्येच काम होणार आहे. हे पहा, इथे ही बटाट्याची भाजी आपली शिजलेली आहे. कलरही खूप सुंदर आलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही.